आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये दररोज पडलेला प्रश्न म्हणजे मुलांना दुपारचं खायला काय द्यावं आणि काय खाऊ करावा. तर आज आपण अतिशय मस्त टेस्टी मऊसूत अशी बर्फी आज आपण बनवलेली आहे आणि हीच आपण आज आपणच घरी किचनमध्ये केलेली आहे. कारण हलवाईच्या दुकानातून आपण जेव्हा मिठाई आणतो, ही बर्फी आणतो, तर त्यामध्ये आपण काय घातलं आहे माहीत नसतं, किती दिवसाची आहे तीसुद्धा आपल्याला माहीत नसते, तरी आपण आवडीने खातो. पण हीच बर्फी आपण आपल्या किचनमध्ये सुद्धा तशीच करू शकतो आणि आपल्या घरातल्या मंडळींना खायला घालू शकतो. तर मस्त अशी ही बर्फी आपण कशी करायची ती आपण आज बघायची. तर 2 वाटी बेसन पिठापासून आपण 0.75 ते 1 किलो बर्फी आपण तयार करणार आहोत. चला तर मग लगेच तयार करूयात. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर 2 वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. तर बेसन पीठ वेगळं दळून आणण्याची अजिबात गरज नाही. आपण घरी जे वापरतो बेसन पीठ, म्हणजे डाळीचं दळलेलं जे पीठ आहे ते बेसन पीठ आहे माझ्याकडे. तर हे 2 वाटी आपण बेसन पीठ घेणार आहोत. तर बारीकच दळलेलं आहे. तर आता हे बेसन पीठ आता आपण काय करणार आहोत, गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे तापायला, त्यामध्ये कोरडंच आपण भाजून घेणार आहोत. तर मंद गॅसवरती हलकसर आपल्याला गरम होईपर्यंत थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण तूप टाकलं की तूपही छान वितळलं जातं आणि मस्त असं आपलं हे बेसन पीठ भाजलं जातं. आता थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये तूप टाकायचं आहे. आता 2 वाटी बेसन पिठासाठी आपण 0.75 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, पण आता ते थोडं थोडं करून आपण त्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे बेसन पीठ अगदी एकसारखं मस्त खमंग भाजलं जातं. तर बेसन पीठ आता आपल्याला अशा पद्धतीने भाजायचं आहे की खरपूस पण भाजलं गेलं पाहिजे आणि त्याचा रंगही बदलला नाही गेला पाहिजे. पिवळा जसाच्या तसा आपल्याला रंग हवा आहे, अजिबात थोडासुद्धा रंग त्याचा बदलवायचा नाही. म्हणजेच आपण गॅस जवळून आपण अजिबात हलायचं नाही, कारण एकसारखं ते हलवत राहायचं हे बेसन पीठ. आता थोडं थोडं करून आपण त्यामध्ये तूप घालूयात. तर बघा आता आपण जसं तूप घालतोय तसं छान असं हे पीठ मस्त असं पातळसर होतंय आणि अगदी मस्त असं आपण हलवून घ्यायचं आहे एकसारखं. तर आता तुम्ही बघू शकता मी 2-3 स्पॅच्युले बदललेले आहेत, कारण ज्या स्पॅच्युल्याने आपल्याला व्यवस्थित असं हे पीठ भाजता येईल तेच घ्यायचं आहे. म्हणजेच हे पीठ आपल्याला मस्त असं भाजायचं आहे. तर ही बर्फी पूर्णतः हे बेसन पीठ आपण कसं भाजतोय त्यावर अवलंबून आहे. म्हणजे कच्चंसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त डार्कसुद्धा भाजायचं नाही, म्हणजे करपट पण वास नाही आला पाहिजे आणि कच्चं पण लागलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर आपण राहिलेलं तूप त्यामध्ये सर्व घालून घ्यायचं आहे.
म्हणजे पूर्णतः पाऊण वाटी आपल्याला हे साजूक तूप लागलेलं आहे त्यासाठी. तर मस्त असं आता हलकंसं रंग बदलायला सुरुवात झाली की आपण आता लगेच ते काढून घ्यायचं आहे. तर बघा बदलायला सुरुवात झाली होती रंग, मी काढून घेतलं आहे. आता आपण दुसरी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता आपल्याला करायचा आहे पाक. तर 2 वाटी बेसन पिठासाठी आपल्याला 1.5 वाटी साखर लागणार आहे आणि त्याच्या निम्मं आपण पाणी त्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजेच पाऊण वाटी पाणी. आता आपल्याला अशा प्रकारे पाक करायचा आहे की अगदी हाताला चिपचिप होईल असा पाक हवा आहे. अगदी हलकासा एक तारी पाक आपल्याला करायचा आहे, जास्त पुढं न्यायचा नाही आहे पाक. आता एकसारखं हलवून घ्यायचं आहे, पण मला त्यामध्ये थोडीशी मळी जाणवते, तर तुम्हाला जर जाणवलं तर लगेच तुम्ही त्यामध्ये दूध घाला, कारण बर्फीला पण कलर चांगला येणार नाही मग. तर आता ही मळी काढण्यासाठी आपण त्यामध्ये घालणार आहोत दूध. तर लगेच घालायचं आहे, कारण पाक जास्त पुढं जायला नको, कारण साखर एकदा विरघळली की लगेच पाक तयार व्हायला सुरुवात होते. ही जर प्रोसेस झटपट करायची किंवा मग थोडा वेळ गॅस बंद करायचा आहे. तर मी आता गॅस बंद करणार आहे आणि आता ही मळी आपण काढून घ्यायची. तर दूध टाकल्याबरोबर मळी वर येते. तर आता आपण चमच्याने किंवा एखाद्या गाळणीने वगैरे ही मळी काढून घ्यायची. तर आता मी गॅस बंद करते. तर गॅस बंद करून मी मळी काढलेली होती. बघा आता पाक अगदी छान असा स्वच्छ दिसतोय. आता गॅस मी चालू केला आहे, कमी केलेला आहे. आता तुम्ही बघू शकताय आपला पाक खरा तयार झालेला आहे. बघा अशा पद्धतीने. तर बघा थेंब पडताना अगदी थोडंसं एक तार दिसते, हातावर पण मी तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने आपल्याला पाक हवा आहे. बघा हलकंसं बोटं चिपचिप होतात आणि किंचितशी एक तार दिसते. आता आपण लगेच गॅस बंद करायचा आहे, म्हणजे आपला पाक पूर्ण तयार झालेला आहे. जास्त पुढं नेऊ नका, कारण बर्फी मग कडक होणार. आता हा पाक या पिठामध्ये ओतायचा आहे आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी ही प्रोसेस आपली ही बर्फी करायला अगदी सोपी आहे, पण अगदी लक्ष देऊन जर केली तर परफेक्ट अशी आपली बर्फी छान अशी जमते. तर आता हे पाक आणि पीठ एकदम मिक्स करायचं आहे. तर आता आपण टाकणार आहोत येलो कलर. बर्फीला कलर छान येईल अगदी, पण तुम्हाला जर कलर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरीसुद्धा चालेल. तर आता हे मिक्स करून घेऊया छान असं. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत फ्लेवरसाठी रोज वॉटर टाका तुम्ही, केवडा वॉटर टाका. मी रोज वॉटर टाकलेला आहे, मस्त असा फ्लेवर येतो बर्फीला, छानच लागते. आता हे एकदा मिक्स करून घेऊयात. तर हळूहळू नंतर घट्ट व्हायला सुरुवात होते. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे, जास्तही थंड करायचं नाही आहे. थोडं हलकंसर थंड व्हायला लागलं आहे, हलवून घ्यायचं आहे.
आता बघा थोडं थोडं पॅनला मिश्रण पॅन सोडायला लागले. असं हलवून घेतलं की एकसारखं छान स्मूथ असं बॅटर तयार होतं बघा. हे रंगही बघा मस्त दिसतोय. आता आपण ट्रेला तूप लावून ग्रीसिंग करून घेऊयात. तर तुम्ही तुमच्याकडे कोणता ट्रे असेल एखादा किंवा मोठ्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही थाळीला सुद्धा तुपाचं ग्रीसिंग करून घेऊ शकता, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे टाकू शकता. आता मी अर्धा चमचा वेलदोडे पावडर टाकलेली आहे, त्याचाही फ्लेवर त्याला छान येतो. आता हे सगळं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा पूर्ण पॅन सोडलं यांनी मिश्रणाने. आता बघतानाच अगदी छान असं मस्त दिसतंय मिश्रण बघा. आता थोडंसं थंड झालं, जास्तही थंड करायचं नाही, जोपर्यंत ओलसर आहे तेव्हाच आपल्याला आता त्यामध्ये घालायची मिल्क पावडर. तर आता मिल्क पावडरने अगदी छान दुधाचा फ्लेवर येतो. तर एक वाटी मी मिल्क पावडर त्यामध्ये मिक्स करणार आहे. तर जास्त घट्ट गार थंड झालं की घट्ट होतं, म्हणून थोडंसं गरमच हवं. आपण गरम असताना मिल्क पावडर का टाकली नाही की मिल्क पावडरचा वास करपट येईल किंवा गुठळ्या पण होतील, म्हणून अगदी थोडंसं गार झालं की मग टाकायचं आहे. तर बघा आता मिक्स करून झालेलं आहे. आता आपण या ट्रेमध्ये काढून घेऊयात. आणि जर तुमचं जर कदाचित जर मिश्रण जर खूपच जर घट्ट झालं तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध किंवा थोडंसं पाणी गरम करून तुम्ही त्यामध्ये टाकू शकता आणि थोडंसं मिश्रण ओलसर करू शकता. आता हे अगदी हाताला सोसेल एवढंच थंड झालेलं आहे. आता आपण हातानेच घेऊयात पसरवून. आणि एकसारखं करण्यासाठी मी वाटीच्या बुडाला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता त्यानेच मी पसरवून घेते. मस्त असा चौकोनी शेपमध्ये मी छान पसरवून घेतलेला आहे बघा. अगदी वरून आपण प्लेन करूयात. आता त्यामध्ये तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स घालायचे असतील ते तुम्ही घालू शकता. मी मगज बी घातलं आहे आणि पिस्ते काजूचे काप बारीक बारीक केलेले आहेत ते त्यामध्ये टाकायचे आणि ते पण आता वाटीने थोडंसं दाबून घ्यायचे. आणि आता आपण हे थंड होण्यासाठी 1-2 तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. तर मस्त बघा रंगही खूप छान दिसतोय त्याचा. तर आता 2 तास झालेले आहेत, आपण कडेच्या कडा बाजूला काढून घेऊयात, म्हणजे बर्फीला आकार छान येईल.
तर बघा, तुम्हाला लगेच जाणवतच असेल की बर्फी अजिबात कडक झालेली नाही. आता तुम्हाला जशा वड्या त्याच्या बर्फीला आकार द्यायचा आहे तसा तुम्ही कापून घेऊ शकता. तर झाली की नाही झटपट अशी बर्फी आपली तयार. जास्तही त्याला काही लागत नाही, फक्त व्यवस्थित लक्ष देऊन जर केलं तर हलवाई स्टाईल आपल्याला बर्फी घरीसुद्धा करता येईल. तर ह्या बर्फीचं बघा सगळं साहित्य आपल्या घरामध्येच असतं. आपलं बेसन पीठ असतं, आपल्या मिल्क पावडरसुद्धा असते. त्यामुळे जेव्हा आपल्याला गोड खाण्याची इच्छा होईल किंवा मुलांनी काही जर मागितलं तर झटपट आपण ही बर्फी करून त्यांना देऊ शकतो. तर ही बर्फी किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.